काय आपण ट्रेन अपघात, रस्ता अपघात किंवा मधुमेहामुळे आपला पाय किंवा हात गमावला आहे? काय आपण जन्मापासून विकलांग आहात? जर होय, कृपया ताबडतोब आपल्या स्वतःच्या शहरात मुंबईमध्ये निको हॉल, प्लॉट क्रमांक 432, नायगाव क्रॉस रोड, वडाला उद्योग भवन जवळ, सहकार नगर समोर, दादर पूर्व येथे 23 मार्च 2025 रोजी सकाळी 8 ते संध्याकाळी 4 या वेळात विनामूल्य मॉड्युलर कृत्रिम नारायण अंग आणि कॅलिपर मापन शिबिरात नोंदणी करण्यासाठी संपर्क करा 02946622222. आपल्या सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व दिव्यांगजनांना या शिबिराचा फायदा मिळू शकेल आणि ते आनंद आणि